मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत की मारुती आता इकडे पारूच्या घरी आलेला असतो. ज्या ठिकाणी आजीच्या घरी आदित्य आणि पारू राहत असतात त्याच ठिकाणी मारुती येतो. आता मारुतीला पाहिल्याबरोबर पारू धावतच येते आणि धावतच आल्याबरोबर मारुतीला बा म्हणून घट्ट मिठी मारत असते. ती म्हणते, बा तू आलास, तू कसा आहेस बा, तुला माझी आठवण आली आणि बा तू आलायस असं सुद्धा इकडे आता ती बोलत असते. ये ना बा, बा प्लीज इथे ये ना आणि इथे येऊन इथे बस ना असं म्हणून आता इकडे पारू लगेचच मारुतीला तिथे बसवते. तेव्हा आदित्य लगेच मारुती मामासाठी पाणी घेऊन आलेला असतो. म्हणत असतो, मामा हे घे ना पाणी. पण त्यावर आता इकडे मारुती त्याच्याकडे रागाने पाहतो आणि म्हणत असतो, नाही असू द्या. इकडे पारू त्याच्याशी बोलत असते, म्हणत असते, बा तुला माझी आठवण येत होती का रे? बा तू कसा आहेस सांग ना, आपला गणी कसा आहे, तू कसा आहेस, तुझी तब्येत कशी आहे, बोल ना बा, माझ्यावर अजूनसुद्धा रागवलायस रुसलायस का रे बा? असं म्हणता क्षणी तो म्हणत असतो, मी बरा आहे, गणी कसा आहे सांग ना, गणीसुद्धा बरा आहे आणि माझी वैजू कशी आहे रे बा? त्यावर इथे मारुती म्हणत असतो, इथे तुझी वैजूसुद्धा बरी आहे बा, तुला सांगू का, तू आज इथे आम्हाला भेटायला आलास ना, त्यामुळे खरंच मला खूप आनंद झालाय, मी खरंच खूप खुश झालेली आहे असं इकडे आता ती त्याला सांगत असते, बोलत असते. तेव्हा मारुती म्हणत असतो, पण मी इकडे आलोय तर मला आनंद नाही झालाय, तुला मी इकडं आलेलं आवडलंय ना? तेव्हा पारू म्हणते, हो बा, असं का म्हणतोयस, मला खूप आवडलं, मला खूप आनंद झालाय तू आलायस तर. पण इकडे मारुती म्हणत असतो, पण नाही ना, मला मी इकडे आल्याचा अजिबात आनंद नाही झाला, पण मी इकडे हे सगळं काही पाहिल्यानंतर मला खूप वाईट वाटतंय. बा असं का म्हणतोयस, प्लीज सांग ना. त्यावर मारुती म्हणत असतो, कोणत्या बापाला पोरगी दोन्ही वेळेला अन्नासाठी तडफडते, तिला अन्न खायला मिळत नाही आणि तो बा तिला हे सगळं समजल्यावर तो बा इथे कसा खुश असेल. अरे बा असं का म्हणतोयस तू, असं काही नाहीये, प्लीज हे बघ असं बोलू नकोस ना. त्यावर मारुती म्हणत असतो, हो मी अगदी बरोबर बोलतोय पारू, इथे तू लग्न करून संसार थाटलास, घरातून बाहेर आलीस, अंगावरती तुम्हा दोघांच्या सुद्धा चांगले कपडे नाही आहेत, तुम्ही किर्लोस्कर आहात, दोन वेळाचा जेवणासाठी सुद्धा तुम्हाला इकडे इकडे तिकडे पाहावं लागतंय, ना तुमच्याकडे पैसा आहे, ना चांगली कपडे आहेत, ना राहायला नीटनाटकं घर आहे, मग एका बापाला हे सगळं कसं बरं वाटेल? तेव्हा आदित्य आश्चर्यचकितच होऊन मारुतीकडे पाहत असतो. अरे बा तसं काही नाहीये, तू असं नको समजूस. हो पारू, मी अगदी बरोबर बोलतोय, काय चुकीचं बोलतोय मला सांग ना. आज तुमची ही अवस्था पाहिल्यानंतर मला तर खूप मोठा धक्का बसलाय आणि असं वाटतंय की तुझ्यावर विश्वास ठेवून खूप चूक केली.
तू लग्न केलंयस ना आदित्य बासोबत, आदित्य सरांसोबत, मग मला सांग तुझ्या नवऱ्याची जिम्मेदारी आहे ना तुला व्यवस्थित सांभाळणं, त्याचबरोबर तुझ्या आवडीनिवडी जोपासणं, तुला वेळेवर जेवायला देणं, चांगले कापडं घालणं, मग मला सांग. त्यावर पारू म्हणते नाही बा, नाही बा, काय नाही बा. तेव्हा लगेच तो तिचे दोन हाती पकडतो आणि म्हणत असतो, कुठे आहेत मग तुझ्या हातातल्या ह्या सोन्याच्या बांगड्या, बोल ना. त्या सोन्याच्या बांगड्या ठेवून तुम्ही तुमचं आयुष्य घालताय आणि म्हणे की आमचं सगळं चांगलं चाललंय, आमचं सगळं सुरळीत चाललंय. आहे का पारू सगळं सुरळीत, बोल ना. आज सोनं नागणं बायकोच्या हातातल्या बांगड्या विकून तुम्ही तुमचा किराणा आणताय, तुमचा इथे तुम्ही दिवस भागवताय. एक दिवस तुझ्या गळ्यामध्ये असलेलं मंगळसूत्र सुद्धा तुला गहाण ठेवावं लागेल आणि संसार करावा लागेल. याला संसार म्हणतात का ग पारू, बोल ना. असं म्हणून मारुती रडायला लागलेला असतो. आता हे सगळं काही बोलत असताना आदित्यला राग येत असतो. तो रागानेच इकडे त्याच्याकडे पाहतो. तेव्हा लगेच आता मारुती काही खिशातून स्वतःकडचे पैसे काढतो आणि पारूच्या हातामध्ये ठेवतो. तो म्हणत असतो, हे घे पारू, हे पैसे घे आणि तुझ्या हातामध्ये असलेलं जे स्त्रीधन आहे, जो तुझ्या हातातल्या सोन्याच्या बांगड्या आहे त्या सोडून आण. मला माहिती आहे तू त्या गहाण ठेवल्या नसशील म्हणून सांगतोय, हे पैसे घे आणि लगेचच तू त्या बांगड्या सोडवून आण. असं म्हटल्यानंतर आता लगेचच पारू ते पैशाकडे पाहतच असते. इकडे आदित्यला खरंच खूप राग आलेला असतो. तर हे सगळं काही आदित्य मुद्दाम आता लगेच बोलायला सुरुवात करतो. तो म्हणत असतो, मारुती मामा हे सगळं डिरेक्टली माझ्याशी बोला ना तुम्ही, मी इथे आहे ना, मग मला ह्या सगळ्या गोष्टी काय ऐकवताय तुम्ही? तुम्ही मला नका ऐकवू ह्या सगळ्या गोष्टी. तुम्हाला जे काही बोलायचं आहे ना ते डिरेक्टली माझ्यासोबत बोला, माझ्यासोबत शेअर करा. असं हवेत तीर कशाला मारताय? आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, मी माझ्या बायकोला इथे सांभाळेन, आम्ही चांगला संसार करू आणि इथे लवकरच आम्ही स्वतःच्या पायावर उभा राहू. तुम्हाला तुमच्या पोरीचा आनंदाचा आणि सुखाचा संसार बघायचा आहे ना, तर तो सुद्धा आनंदाचा आणि सुखाचा संसार मी तुम्हाला दाखवण्याचा नक्की प्रयत्न करेन. त्यावर लगेच आता पारू हातामध्ये ठेवलेले पैसे उचलते आणि मारुती मामाच्या हातावरती ठेवते. ती म्हणत असते, हे बघ बा, ह्या हाताने आज तू मदत करायला लागलास, पण ह्याच हाताने मला आशीर्वाद दे. मला नकोय तुझे पैसे, तू नको काळजी करू आणि तुला एक दिवस आम्ही चांगला आणि सुखाचा संसार करून दाखवू. तुझा तुझ्या लेकीवर आणि जावयावर विश्वास आहे ना बा? आज तू इथंपर्यंत आलायस, मला भेटलायस, ह्यामुळे मला मात्र खूप जास्त आनंद झालेला आहे. तेव्हा पारू लगेच आता मारुतीच्या हातामध्ये पैसे ठेवत असते आणि मारुतीच्या हातामध्ये पैसे ठेवल्यानंतर मारुती मात्र आता इकडे खूप काकुलतीला आलेला असतो. तो म्हणत असतो, खरंच मी खूप मोठी चूक केलेली आहे, मी घोळ चूक केली तुमच्या दोघांच्या लग्नाला परवानगी देऊन आणि इथे तुम्ही देवी आईच्या विरोधात गेलात, देवी आईच्या विरोधात जाऊन तुम्ही हे लग्न केले, त्यामुळे आता मला खूप वाईट वाटतंय, असं सुद्धा मारुती बोलतो आणि म्हणत असतो, येतो मी, सुखाने राहा. त्याचबरोबर इकडे हे मी थोडंसं राशन आणलेलं आहे, याची खिचडी बनवा, असं म्हणून मारुती निघून जातो. तेवढ्यातच पारू त्याच्या मागे जात असते आणि आदित्य तिचा हात धरतो आणि म्हणत असतो, मारुती मामाला खरंच खूप ओरडून आणि चुकीचं बोललो ना गं पारू मी, असं बोलायला नको होतं, त्याकरिता मला माफ कर, असं म्हणून तो आता कान पकडूनच इकडे तिची माफी मागत असतो. तेव्हा लगेच आता इकडे पारू म्हणत असते, नाही आदित्य सर, तुम्हाला माफी मागण्याची काहीच गरज नाही. तेव्हा आदित्य म्हणत असतो, बरं बरं ठीक आहे, पण पारू तुझ्या एक गोष्ट लक्षात येते का? तेव्हा पारू म्हणत असते, काय आणि कोणती गोष्ट? आज तुझ्या एक गोष्ट लक्षात आली का? आज आपल्या घरी चक्क मारुती मामा येऊन गेलाय, आज चक्क मारुती मामा आलेला आहे, ही गोष्ट तुला कळते का? असं आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा लगेच आता पारू म्हणत असते, हो बरं आता बघ, मारुती मामाने इथे जे काही सामान आणलंय ना त्या सामानाची मस्त तू खिचडी बनव आणि मी तोपर्यंत माझे एक काम आहे तोपर्यंत मी ते काम पटकन करून येतो. तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, हे सगळं काही बोलल्यानंतर पारू म्हणत असते, पण धनी तुम्ही आत्ता कुठे जाणार आहात, कशासाठी जाणार आहात आणि कुठे ते तरी सांगणार आहात का? त्यावर लगेचच आता इकडे तो म्हणत असतो, आत्ता येतो, एक खूप अर्जंट काम आहे, तू नको काळजी करू, लवकरच जाऊन येतो, असं म्हणून तो निघून जातो. तर आता पारू इकडे स्वयंपाकाला लागलेली असते. तर आता लगेचच आपण दुसऱ्या बाजूला पाहतो की आदित्य जो काही आजीचा मुलगा आहे काशीनाथ मस्के त्याला शोधण्यासाठी आलेला असतो आणि त्याला शोधत असताना एक दरवाजा वाजवतो जिथे की खूप हायफाय एरिया असतो आणि त्या एरियामध्ये आता इकडे त्या आजीचा मुलगा राहत असतो. आदित्य विचार करतो, एवढ्या मोठ्या सोसायटीमध्ये हा राहतोय आणि आजीकडे साधं ढुंकून सुद्धा बघत नाही, काय म्हणायचं याला, असा इकडे तो विचार करतो. तेव्हा आपण पाहतो की आता आदित्य म्हणत असतो, मला काशीनाथ मस्के यांना भेटायचं आहे. तेव्हा ते म्हणतात, ठीक आहे तुम्ही या आतमध्ये येऊन बसा. तेव्हा आदित्य हॉलमध्ये जाऊन बसतो आणि आजूबाजूचं सगळं काही तो पाहतो. आजूबाजूचं सगळं काही पाहिल्यानंतर त्याला तर धक्काच बसतो. आता खरं तर इकडे त्या आजीचा नातू आधी तिथे फोनवरती बोलत असतो आणि फोनवरती बोलत असताना तो आदित्यला विचारतो की कोण पाहायचे तुम्हाला, कोण आहात कोण तुम्ही? तेव्हा लगेच आता इकडे तो म्हणत असतो, मी काशीनाथ मस्के यांना भेटायला आलेलो आहे. तेवढ्यातच त्याचा वडील म्हणजेच काशीनाथ आलेला असतो आणि तो म्हणत असतो, हा मीच आहे काशीनाथ मस्के, बोला ना, का काय झालेलं आहे, कशाबद्दल तुम्हाला बोलायचं होतं माझ्याशी? तेव्हा आदित्य म्हणत असतो, मी काशीनाथ मस्के, मला एक गोष्ट सांगा, तुम्ही तर या शहरामध्येच राहता, या महाराष्ट्रातच राहता, तुम्ही हे शहर सोडून कुठेही गेलेला नाही आहात. मग जर तुम्ही शहर सोडून कुठेही गेला नाही तर तुम्ही तुमच्या आजीला, तुमच्या आईला असं वाऱ्यावरती का बरं सोडलेलं आहे? असं बोलल्यानंतर लगेच आता जो काही आजीचा नातू आधी आहे तो आदित्यवर ओरडून बोलत असतो. तो म्हणत असतो, ए चल गप्प बस, त्या म्हातारडीचा आणि आमचा काही एक संबंध नाहीये. तू समजतोस कोण स्वतःला? आणि ती म्हातारी आमच्यासाठी कधीच मेलेली आहे. आणि तुला एक गोष्ट सांगू का सगळ्यात महत्त्वाची, हे बघ, काही जरी झालं ना तरीसुद्धा इकडे ते म्हातारीचा आणि आमचा काही संबंध नाही आहे. त्या म्हातारीला जे चाळीमध्ये घर राहत होती ना ते घर इथे माझ्या वडिलांची नोकरी गेली होती तेव्हा मी ते घर तिला मागितलं होतं, पण त्या म्हातारीने मात्र ते घर आम्हाला दिलं नाही आहे. वाईट काळामध्ये त्या म्हातारीनं आमची मदत केली नाही, तर मग आत्ता ह्या सगळ्या गोष्टी बोलण्यासाठी तू इथे का आणि कशासाठी आलेला आहेस? ह्या सगळ्या गोष्टी तू अजिबात आमच्यासोबत बोलू नकोस, समजलं तुला? त्यावर आता इकडे आधी खूपच खेकसून आदित्यवर बोलत असतो. तेव्हा लगेच आता त्याचे वडील त्याला म्हणत असतात, आधी काय बोलतोयस तू हे, आणि अशा भाषेत बोलू नकोस ना प्लीज. त्यावर लगेच आता इकडे तो त्याच्या वडिलांना म्हणत असतो, बाबा प्लीज हा, तुम्ही असं पागळू नका, काही गरज नाहीये त्या म्हातारीविषयी काही ऐकायची आणि काही बोलायची. हा मुद्दा मी इथे आलेला आहे. आणि काय रे, तू आहेस तरी कोण? आणि त्याचबरोबर इकडे तू त्या म्हातारीविषयी आमच्याकडे का आणि कशासाठी बोलायला आलेला आहेस? तेव्हा मात्र आदित्य लगेचच उठतो आणि सनकन त्या मुलाच्या एक कानाखाली वाजवत असतो. तो म्हणत असतो, अरे इथे तुम्हाला नशिबाने चांगली माणसं मिळालेली आहेत, नशिबानं जीवाला जीव देणारी माणसं मिळालेली आहेत, तर तुम्ही त्यांच्याविषयी असं कसं बोलू शकता? तुमची हे सगळं काही बोलण्याची हिंमत कशी होती? असं सुद्धा आता इकडे आदित्य बोलत असतो. त्यावर लगेचच आता आपण पाहतो की आदित्य म्हणत असतो, अहो तिकडे तुमची आई इकडे फक्त आणि फक्त माझा मुलगा आज येईल, माझा मुलगा उद्या येईल म्हणूनच ती वाट बघत बसलेली आहे आणि तुम्ही मात्र इकडे काहीच करत नाही आहात आणि इथे महाराष्ट्रामध्ये राहून तुम्ही तुमच्या आईला भेटायला सुद्धा येत नाही आहात. काय म्हणायचं तुम्हाला? असे कसे तुम्ही मुलगा आणि त्याचबरोबर लेक, तुमची हिंमत कशी होती ह्या सगळ्या काही गोष्टी इथे करण्याची? तिकडे आजी फक्त नाव घेतलं तरीसुद्धा इकडे तिला असं वाटतंय की आत्ता माझा मुलगा येईल म्हणून, आणि तुम्हाला तर कसलीच इकडे काळजी नाही आहे त्या आजीची. तेव्हा इकडे आता प्रेक्षकांनो आपण दुसऱ्या बाजूला पाहतो, आता पारू इकडे बसलेली असते आणि पारू इकडे बसलेली असल्यानंतर आपण पाहतो की लगेचच आता आदित्य तिथे आलेला असतो. आता आदित्य तिथे आल्याबरोबर इकडे पारू म्हणत असते, काय झालं आदित्य सर, तुम्ही आलेला आहात ना? तेव्हा इकडे आता लगेचच आदित्य म्हणत असतो, हो आजीसाठी जे सरप्राईज आणायला गेलो होतो ना ते सरप्राईज घेऊन मी आलेलो आहे. तेव्हा लगेच आता इकडे जो काही काशीनाथ म्हणजे आजीचा मुलगा आहे तो आजीपाशी येऊन बसतो आणि आजीपाशी येऊन बसल्याबरोबर तो म्हणत असतो, आई आई असं म्हटल्याबरोबर आपण पाहतो की लगेचच आता इकडे ज्या आजी आहेत त्या त्याचा हात पकडतात आणि रडायला सुरुवात करत असतात. आता रडत असताना इकडे त्या म्हणत असतात, माझा काशीनाथ आलास का रे तू बाळा, आलास का? किती दिवस झालं मी इकडे तुझी वाट बघत होते. माझे डोळे तू येण्याच्या दिशेला इथे असुसलेली होते आणि बरं झालं तू आलायस. त्यावर लगेच आता चाळीतली लोक म्हणत असतात, आदित्यला म्हणतात खरं तर, आदित्य बरं झालं इकडे तू तुझ्या वडिलांना घेऊन आलेला आहेस. तेव्हा जो काही आधी आहे ना, जो आजीचा खरा नातू आहे, तो म्हणत असतो, ए तुम्ही काय बोलताय हे? ह्याला का माझ्या आजीचा नातू म्हणताय? मी आहे माझ्या आजीचा नातू आणि मी आहे काशीनाथचा मुलगा. हा कोण आहे आणि याला तुम्ही आजीचा नातू म्हणताय? काय चाललंय काय हे सगळं? तेव्हा आदित्य धावतच जातो आणि आदित्य धावतच गेल्यानंतर इकडे त्याला म्हणत असतो, हे बघ तुझा काहीतरी गैरसमज झालाय, प्लीज मी तुला सगळं काही समजवून सांगतो, प्लीज आत्ता नको ना, आजीची तब्येत खरंच खूप खराब आहे. तेव्हा तो आधी आदित्यची कॉलर पकडतो आणि म्हणत असतो, काय काय कशासाठी राहतोयस तू इथे? एकतर ह्या घरामध्ये राहतोयस, आजीसोबत राहतोयस, माझ्या आजीसोबत राहतोयस, तुला ही चाळीतली असलेली खोली, हे चाळीतलं माझ्या आजीचं घर सगळं काही हडप करायचंय का? बोल ना, कशासाठी राहतोयस तू इथे? हा पारू लगेचच धावत जाते आणि पारू धावत गेल्याबरोबर आपण पाहतो की इकडे ती त्याला म्हणत असते बाजूला होना. तेव्हा लगेच आता इकडे जी आजी आहे तिला त्रास होतो आणि आजीला त्रास होत असताना ती म्हणत असते, आदित्य आदित्य ए थांब, तोच माझा नातू आहे. असं म्हटल्यानंतर आता लगेचच इकडे आपण पाहतो की दुसऱ्या बाजूला तो आधी म्हणजेच जो आजीचा नातू आहे तो धावतच येतो आजीकडे आणि म्हणत असतो, ए म्हातारडे तुला कळतंय का काही? कोणालाही स्वतःचा नातू म्हणून या घरामध्ये ठेवतेस, काय चाललंय काय तुझं? त्यावर लगेच आता काशीनाथ म्हणत असतो, आधी प्लीज कोणाशी बोलतोयस, ती आई आहे माझी. त्यावर तो म्हणत असतो, लगेचच विरघळायला लागलात का, लगेचच पागळायला लागलात का ह्या आईच्या प्रेमापोटी? गप्प बसा जरा, ही हे सगळं काही ह्या मुलाच्या नावावर करून देईल. काय गे म्हातारे तुला कळत नाही का? त्यावर लगेच आजी उठून उभा राहते आणि म्हणत असते, तू माझा नातू आहेस ना, असं म्हणून त्याच्या गालावरून हात फिरवते आणि सनकन एक कानाखाली वाजवत असते. आता सनकन कानाखाली वाजवल्यानंतर सगळ्यांना खरंच खूप मोठा धक्का बसतो. आता लगेचच आजी म्हणत असतात, आदित्य पारू या, तुम्ही इकडे या, असं म्हणून लगेच आता आदित्य धावतच आजीकडे जातो आणि पारूसुद्धा त्याच्यासोबतच आतमध्ये गेलेली असते. आता जेव्हा हे दोघंजणंसुद्धा आतमध्ये येतात आणि दोघंजणंसुद्धा आतमध्ये आल्यानंतर आपण पाहतो की जो काही काशीनाथ आहे त्याने मात्र इकडे त्याच्या आदी नावाच्या मुलाला कोपऱ्यात खेचलेलं असतं आणि म्हणत असतात, एक अक्षर जरी बोललास ना तर आता बघ उभा चिरून ठेवेल, अजिबात एक अक्षरसुद्धा काढायचं नाही, शांत बसायचं. तेव्हा लगेच आता आजी आदित्यला जवळ घेतात आणि म्हणत असतात, ह्या म्हाताऱ्या आजीला दिसत जरी नसलं आणि काही गोष्टी समजत जरी नसल्या तरीसुद्धा ह्या म्हाताऱ्या आजीनं न बघता सुद्धा तिच्या नातवाला ओळखलं होतं. मला जेव्हा हा मुलगा माझ्यासमोर आला मला तेव्हाच कळलं होतं की हा माझा नातू नाही आहे आणि हा माझा नातू नाही हे मला तेव्हाच कळलं होतं, कारण आजीला डोळे नाही येत पण ती तिच्या माणसांना ओळखते. पण आज माझ्या रक्ताची नाती असून सुद्धा मला वाऱ्यावर सोडून गेली. पण तुम्हा सगळ्यांना आज मी सांगते की हा आदित्य माझा नातू बनून इथे राहत होता आणि माझी काळजी करत होता, माझी सेवा करत होता, मला काय हवं काय नको ते सगळं काही बघत होता. आज हाच माझा खरा नातू आहे आणि हीच माझी पारू नातसून आहे. आणि तुम्हाला सांगू, हा मुलगा इथे चाळीमध्ये राहणारा कोण आहे? त्यावर लगेच आता आजीकडे सगळेजण कान टवकारून आणि डोळे मोठे करूनच पाहत असतात. तेव्हा आजी म्हणतात, हा आदित्य किर्लोस्कर आहे, अहिल्या किर्लोस्कर यांचा मुलगा हा आदित्य किर्लोस्कर आहे. ज्या दिवशी हा इथे आला होता त्याच दिवशी मी इथे ह्याला ओळखलं होतं. आपल्या चाळीचं पुनर्वसन करणाऱ्या, आपल्यावर इकडे एवढं मोठं म्हणजे ज्या काही स्कीम आहेत एवढं सगळं काही करणाऱ्या अहिल्यादेवी त्यांचा मुलगा आहे हा आदित्य किर्लोस्कर. तुम्हा सगळ्यांना ठाव आहे का हे कोण आहेत? हे राजकुमार आहेत, राजकुमार. आपली चाळ ज्यांच्यामुळे आज रोजगार कमवते त्या अहिल्या किर्लोस्कर यांचा मुलगा आदित्य किर्लोस्कर हे हा. मग हा आपल्या चाळीतील राजकुमारच झाला की नाही? एवढा मोठा राजकुमार असून सुद्धा आपल्या सगळ्यांसोबत आपल्या चाळीतील एक होऊन राहिला. आपण कोणीच त्याची कसलीच कदर केली नाही. आदित्य सर, आदित्य किर्लोस्कर सर, आम्हाला माफ करा. ह्या आजीला तुम्ही आज तुमची आजी मानलं, त्यापेक्षा माझ्यासाठी दुसरं भाग्य काय असू शकतं? आज ह्या आजीच्या झोपडीमध्ये, आज ह्या आजीच्या खोलीमध्ये तुम्ही येऊन राहिलात. मी तर तुम्हाला तेव्हाच ओळखलं होतं, असं म्हणून आजी रडायला लागलेली असते. तेव्हा लगेच आता इकडे आजी आदित्यसमोर हात जोडते आणि म्हणत असते, आदित्य सर मला माफ करा जर माझ्याकडून काही चूक झाली असेल तर. तेव्हा लगेच आता आदित्य तिच्या हात धरतो आणि रडायला लागलेला असतो. कारण आतापर्यंत आदित्यने आजीसाठी खूप काही गोष्टी केलेल्या होत्या. दवाखाना असो, तिचं जे काही दुखणं भाणं असो, ते सगळं केलेलं होतं जेव्हापासून तो त्या चाळीमध्ये आजीसोबत राहत होता तेव्हापासून. त्यामुळे आजीला मात्र आज खूप जास्त भरून आलेलं असतं. हाच माझा खरा नातू आहे असं म्हणता क्षणी आदित्य आजीच्या पायाशी बसतो आणि लगेच डोकं ठेवून पाय पडत असतो. तेव्हा आजी लगेच आता त्याला उठायला सांगतात आणि आदित्य आजीला मिठीत घेतो आणि दोघेजणंसुद्धा रडायला लागलेले असतात. आता सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी जमलेलं असतं, सगळ्यांना भरून आलेलं असतं, सगळेजण ह्या सगळ्यांकडे पाहतच असतात. आता इकडे मात्र पारूसुद्धा रडायला लागलेली असते. तिलासुद्धा हा क्षण हा कधीच संपू नये असं वाटत असतं.
आता दुसऱ्या बाजूला आपण पाहतो की मारुती त्याच्या त्याच्या खोलीमध्ये बसलेला असतो आणि त्याच्या खोलीमध्ये बसलेला असताना पारू आणि इकडे आदित्यचं बोलणं त्याला आठवत असतं. कशा पद्धतीने पारू बोलली की काहीसुद्धा आपल्या घरामध्ये खिचडी बनवण्यापुरतं सुद्धा राशन नाही आहे, तेव्हा आता माझी पोरगी कसं राहील, काय करेल. स्वतःच्या हातामध्ये ज्या सोन्याच्या बांगड्या होत्या त्यासुद्धा विकल्यात, इथे संसार कसा चालवणार आहे. मी तिला पैसे देत होतो तो सुद्धा तिने पैसे घेतले नाही आणि परत दिले. हे सगळं काही मारुतीला आठवत असतं आणि पारू इथे आता माफी मागायला सुरुवात करत असते. ती म्हणत असते, बा मला माफ कर, हे बघ मला माहिती आहे माझी चुकले, पण तू आज माझ्या इथे आलास ना तेच माझं सगळ्यात जास्त मोठं धन झालंय. असं म्हणून आता मारुती त्याच गोष्टीचा विचार करत असतो आणि विचार करत असताना त्याला खूप जास्त अशक्तपणा आलेला असतो. तो म्हणत असतो, कशी राहणार आहे माझी पारू त्या खोलीमध्ये, माझ्या राजकुमारासारख्या आदित्यचं एवढं मोठं नुकसान झालंय ते माझ्या पारूमुळे. आज आदित्य सरला सुद्धा त्या चाळीमध्ये राहावं लागतंय, माझा आदित्यदा असं म्हणूनच रडायला लागतो. तेवढ्यातच आता इकडे जी काही आपली अहिल्या आहे ती त्याच्याकरिता जेवण घेऊन आलेली असते. कारण आत्तापर्यंत जो मारुती आहे त्याने मात्र काहीच जेवलेलं नसतं. तेव्हा अहिल्या म्हणत असते, मारुती. तेव्हा तो दचकतो, उठायला जातो तर कल जातो, तोल जातो. तेव्हा अहिल्या म्हणत असते, मारुती काय चाललंय हे सगळं? सावित्री तुझ्याकरिता जेवण घेऊन आली होती पण तू जेवायला स्पष्टपणे नकार दिलायस, का करतोयस असं मारुती? तर आता लगेच मारुती म्हणत असतो, कसा जेवणार आहे मी, नाही जेवू शकत. ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ना त्या मी अजिबात अशा नाही करू शकत, मला हे सगळं सहनच होत नाही. आज इकडे तुमच्यापासून इथे तुमचा मुलगा माझ्या मुलीमुळे दूर गेला आहे. राजकुमारासारखा मुलगा त्या चाळीमध्ये राहतोय, दोन वेळचं अन्न खाण्यासाठी सुद्धा ते दुसऱ्यांकडे हात पसरतायत. हे सगळं कुणामुळे झालंय? ह्या सगळ्या गोष्टीला कुठेतरी जाऊन मी जबाबदार आहे, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी जाऊन माझ्यामुळे होत आहेत असं इकडे आता मारुती बोलत असतो. पण तुम्हाला एक गोष्ट सांगू का, आज माझ्या मुलीमुळे तुम्हा दोघां मायलेकराची ताटातूट झालेली आहे, त्यामुळे मी इथे कधीच कुणाला माफ करणार नाही असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तेव्हा लगेचच आता प्रेक्षकांनो आपण इकडे पाहतो दुसऱ्या बाजूला अहिल्या म्हणत असते, हे बघ असं का बोलतोस, का नको बोलू, कारण माझ्या पारूने एका माय आणि लेकराला तोडलेला आहे, त्यामुळे तिने केलेल्या पापाची शिक्षा तिला मिळणारच आहे आणि आत्ताच तिच्या पापाला सुरुवात झालेली आहे असं इकडे मारुती बोलतो. तेव्हा मात्र अहिल्या मारुती काय बोलतोयस तू हे, अरे असं कसं बोलू शकतोस आणि तुझी हे सगळं काही बोलण्याची हिंमत कशी झाली असं सुद्धा आता इकडे तो बोलत असतो. तर प्रेक्षकांनो अशाच नवनवीन डेली मालिकांचे अपडेट्स पाहायचे असतील, जाणून घ्यायचे असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या भागामध्ये, तोपर्यंत पाहत रहा पारू.